सूरज फाउंडेशन ग्रुप ऑफ नवकृष्णा व्हॅली परिवारासाठी मोठा अभिमानाचा क्षण ठरला आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishnan यांच्या हस्ते प्रवीणजी लुकड यांना क्रीडारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सन 1994 पासून शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रात प्रवीणजी लुक्कड यांनी अतुलनीय योगदान दिले आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सूरज स्पोर्ट्स अकॅडमीने राम यादव क्रीडा संकुलात उत्कृष्ट सुविधांची उभारणी केली आहे. यामध्ये 400 मीटर सिंथेटिक ट्रॅक, जलतरण तलाव, फुटबॉल व क्रिकेट मैदान, handball, basketball court, table tennis hall, badminton hall आणि वेटलिफ्टिंगच्या सुविधा यांचा समावेश आहे. Sports Authority of India centre सुरू करून त्यांनी खेळाडूंना शास्त्रशुद्ध प्रशिक्षणासाठी उत्कृष्ट वातावरण उपलब्ध करून दिले. स्मृती मानधनासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूंच्या घडणीत त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. हा पुरस्कार प्रवीण लुक्कड यांच्या कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि क्रीडा क्षेत्रातील योगदानाचा पुरावा आहे. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे आणि खेळासाठीच्या बांधिलकीमुळे असंख्य खेळाडूंना प्रेरणा मिळत आहे. सूरज फाउंडेशनच्या सचिव NG Kamat यांनी या यशाबद्दल आनंद व्यक्त करताना श्री लुक्कड यांना शिवछत्रपती जीवनगौरव पुरस्कार देण्याची मागणी केली. कार्यक्रमात संस्थेच्या डायरेक्टर सौ संगीता पागणीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, प्राचार्य अधिकराव पवार, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आणि इतर सदस्यांनी त्यांचे अभिनंदन केले.